मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळवून देणार असं मनोज जरांगे यांनी बोलले आणि महाराष्ट्र राज्यभर त्यांनी आंदोलन आणि उपोषण सुरू केले. त्यानंतर ओबीसी समाजाचं आरक्षण आम्ही जाऊ देणार नाही असं म्हणून ज्यांनी त्यांच्या विरोधात आपली भूमिका मांडली असे नवनाथ वाघमारे आपल्या सोबत आहेत. मागील काही दिवसांपासून मराठा ओबीसी वाद सुरू आहे. सामान्य नागरिकांमध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक आकांक्षा आहेत की नेमकं हे चालू काय आहे, कारण की एकीकडे मराठा ओबीसी वादानंतर मराठवाड्यातलं वातावरण अनेक पेटलेलं दिसतंय. दसरा मेळाव्यानंतर मनोज जरांगे यांनी घेतलेल्या भूमिकेनंतर तुमचं काय मत आहे आणि या सगळ्या प्रक्रियेवर तुम्ही काय बोलताल?
आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून ओबीसीसाठी लढत आहोत, ओबीसीसाठी लढणार आहोत आणि ओबीसीचं आमचं डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानुसार 340व्या कलमातून आम्हाला आरक्षण दिलं गेलेलं आहे. कारण की आम्ही काही निजामाच्या गॅजेटमधून आरक्षण मागत नाही. आम्ही डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत, डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान मानणारे आहोत. चुकीचं कुठलंही आम्हाला मान्य नाही, आम्ही चुकीला मान्य करत नाहीत. परंतु जरांगेचं आंदोलन आणि जरांगेची मागणी चुकीची आहे. जरांगेला ओबीसी मधून आरक्षण मिळू शकत नाही आणि जे काही GR वगैरे त्याच्या दबावाला आणि झुंडशाहीला बळी पडून काढलेले असतील तर ते नक्कीच येणाऱ्या काळात आमच्या रस्त्यावरील लढाई असेल, न्यायालयीन लढाईमधून आम्ही ते हाणून पाडू. ते GR रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. आणि मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीमध्ये जे आरक्षण मागतात त्याला आम्ही कधी विरोध केला नाही, विरोध करणार नाहीत. त्याला नक्कीच आरक्षण मिळालं पाहिजे गरीब मराठ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी. परंतु जर ओबीसीचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणण्यासाठी ओबीसींना ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 56,000 जागा राखीव आहेत या संपवण्यासाठी जर प्रस्थापितांनी डाव टाकून जर जरांगेला समोरून हे आंदोलन उभं केलं असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाहीत. ते आम्ही कदापि म्हणजे ते आम्हाला मान्य नाही आणि ते आम्ही आंदोलन हाणून पाडू. आम्ही राज्य सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरू आणि जे काही चुकीचे जे जे GR निघतील, चुकीचे काही निर्णय होतील त्याच्या विरोधात आमचं आंदोलन सुरू आहे, सुरू राहील आणि ओबीसीचं अस्तित्व आम्ही संपून देणार नाही.
पण जरांगे पाटील तर म्हणतात आमचा विजय झालेला आहे आणि आमचा आता सगळे मराठा आहे, कुणबी असून ते आता लवकरच ओबीसी मध्ये जाणार आहेत, म्हणजे त्यांची भूमिका कुठेतरी चुकीची आहे का? आणि दुसरीकडे मुख्यमंत्री स्वतः म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणाला हात लागू देणार नाही, म्हणजे या दोघांपैकी कोणाचं योग्य असं तुम्हाला वाटतंय?
आता खरं तर ते दोघांनाच विचारलं पाहिजे, खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय. जरांगे जर म्हणते आम्हाला ओबीसीतून मिळालंय, आम्ही भरपूर आम्ही घुसखोरी केली, आम्ही याव केलंय ते याव केलंय, मग जरांगे म्हणताय म्हणल्यानंतर मग जरांगे पुन्हा आंदोलनाची भाषा काय करताय, जरा पुन्हा मुख्यमंत्र्याला धमक्या काय देताय, पुन्हा याच्यावर त्याच्यावर गलिच्छ बोलण्याचं काम करताय, पुन्हा आपटो आपटो बुडाला आग लागल्यासारखी आपटो आपटो का घेताय? म्हणजे कुठतरी खरं खोटं एक तर जरांगे समाज मराठ्यांना फसवताय किंवा मुख्यमंत्री ओबीसींना फसवताय हे स्पष्ट आहे. परंतु येणाऱ्या काळात काळ ठरविल आणि आम्ही त्याच्यासाठी लढत आहोत. जर सरकार ओबीसींना फसवत असेल तर आम्हाला ते मान्य नाही. वेळोवेळी मुख्यमंत्री म्हणाले ओबीसी आमचा डीएनए, आणि जर तुम्ही ओबीसी आमचा डीएनए म्हणून जर आमच्या पाठीत खंजीर खुपसत असला तर आम्ही ते सहन करणार नाही. मागचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ओबीसींना पाठीत खंजीर खुपसला, त्याच्यामध्ये ज्या काही बोगस कुणबी नोंदी मार्फत प्रमाणपत्र वाटप केले याची श्वेतपत्रिका सुद्धा लवकर काढणार आहोत आणि ती श्वेतपत्रिका काढून ओबीसीचं अस्तित्व टिकवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी ओबीसीच्या विरोधात षडयंत्र केले त्यासाठी आम्ही रणशिंग फुकलेले आणि ज्या ज्या लोकांनी आता कुणबी प्रमाणपत्र खाडाखोड केलेल्या नोंदीमार्फत काढले ह्या लोकांवर कारवाई केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि ज्या अधिकाऱ्यांनी दिलेत आणि ज्याच्या दबावाला राज्यकर्त्याच्या दबावाला बळी पडून या सर्वांवर कारवाई होतील आणि ते लवकरच श्वेतपत्रिका निघल आणि दूध का दूध पाणी का पाणी समोर होईल. कारण की राज्यामध्ये बोगस कुणबी नोंदीमार्फत सर्रास लाखो कुणबी प्रमाणपत्र काढण्यात आले, ते आम्हाला हाणून पाडायचे.
बरं, तुम्ही जीआर रद्द करावा अशी मागणी करताय, पण ते म्हणताय आमचा जीआर जर रद्द झाला तर आम्ही 1994चा जीआर रद्द करावा यासाठी कोर्टामध्ये जाऊ आणि सरकारला पण तो जीआर मागे घ्यायला लावू.
जरांगेला आमच्या शुभेच्छा आहेत, परंतु जरांगेचा बाप आजा खापर पंजोबा जरी राष्ट्रपती किंवा पंतप्रधान झाला तर तो जीआर रद्द होत नाही. हा लोकशाही डॉक्टर बाबासाहेबांच्या 340व्या कलमातून आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. ते सगळे मागासवर्ग आयोगाने आम्ही मागास आहोत हे सिद्ध केलं, सांगितलंय, सगळे रेकॉर्डली मागास आहोत आम्ही आणि त्याच्यातून आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. मराठा समाज कुठेही मागास नाहीये, त्या राजकीय दृष्ट्या असेल सामाजिक दृष्ट्या असेल मागास नाही, त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देता येत नाही. आणि ज्या मराठा समाजाला तुम्हाला आता आर्थिकदृष्ट्या मागास आहे तर आर्थिकदृष्ट्या मागासांसाठी इकॉनॉमिकल व्हिगर सेक्शन मधून EWS सारखं 10% आरक्षण दिलं होतं, परंतु ह्या बिंडोक चौथी नापास महाशयांच्या हट्टापायी त्याच्या 10% पैकी 8.5% फक्त मराठ्यांना मिळत होतं, 9% मराठ्यांना 8.5% आणि 55-54% ओबीसीना 27% आरक्षण मिळतोय. म्हणजे यांना 9% 8.5% मिळतोय तरी बी समाधान नाही महाशयाचं, आणि त्यांनी त्याला विरोध केला आणि आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे या हट्टापायी त्यांनी EWS घातलं, मराठा समाजाच्या तोंडाला पाणी फसवले. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्राला माहिती आहे, महाराष्ट्रातली मराठा समाजाला माझी कळकळीची विनंती, तुम्ही तपास घ्या EWS वाल्यांचा कट ऑफ किती आहे, ओबीसी वाल्यांचा किती आहे आणि SEBC वाल्यांचा किती आहे. म्हणजे तुम्ही SEBC मध्ये जरी घेतलं तर तुम्हाला कमी मार्कवाला तुमचा OMBBS ला लागतोय, EWS वाला EWS मध्ये घेतला असेल तर त्याच्यापेक्षा कमी मार्क मध्ये लागतोय आणि ओबीसीचं कट ऑफ पुढं आहे, परंतु आता आम्हाला ओबीसीतूनच पाहिजे. म्हणजे तुम्हाला राजकीय ओबीसीची हत्या करायची, 56,000 जागेवर डोळा आहे तुमचा, यासाठी सर्वांनी मिळून षडयंत्र केले, परंतु ते आम्ही षडयंत्र हाणून पाडू. कारण की आमचं राजकीय अस्तित्व जर संपत असेल तर येणाऱ्या आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात जर आमचे प्रतिनिधी नसतील तर आमचा आवाज कोणी बोलणार आहे? त्यामुळं आम्हाला आमचं प्रतिनिधित्व सभागृहात गेलं पाहिजे, त्यासाठी आमची रस्त्यावरची लढाई सुरू आहे आणि न्यायालयीन लढाई सुरू आहे.
बरं वाघमारे साहेब, हे तर चालू आहे, मराठा ओबीसी या आरक्षणाच्या लढाया सुरू राहतील, पण काल काही दिवसांपूर्वी एक चित्र समोर आलं, नदीत वाहून जाणाऱ्या एका तरुणाला व्हिडिओ काढणारा व्यक्ती म्हणतोय की जाऊ द्या जाऊ द्या, तो एका विशिष्ट जातीचा व्यक्ती आहे. म्हणजे कुठे ना कुठे तुमच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये सर्वसामान्य नागरिकांमध्ये द्वेष निर्माण होतोय असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आरक्षणाच्या हे बघा, कधी ओबीसींनी कोणाचा द्वेष केला नाही, परंतु जरांगेच्या पिलावळींनी इतका द्वेष पसरवलाय. चांगले 90-95% चांगला मराठा समाजाचा समाज सुद्धा ह्या झुंडशाहीला आणि या पिलावळींना घाबरतोय. कारण की जरांगेच्या आसपास सगळे गुंड, वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया, दारू माफिया, जमिनी हडप करणारे, बलात्कार करणारे, विनयभंग करणारे, किडनॅप करणारे असे लोक असल्यामुळं 90-95% चांगला मराठा समाज सुद्धा त्यांना घाबरतो. परंतु आता बरेचसे मराठामधील सुज्ञ लोक आणि अभ्यासू लोक बोलायला तयार झाले, जरांगेच्या विरोधात बोलले, दूध का दूध पाणी का पाणी येणाऱ्या काळात ते करतील. परंतु जर हे फक्त बीडमध्ये जी घटना घडली पुरात वाहून जाताना जर तुम्ही एका विशिष्ट नाही, ते स्वतः त्याच्या व्हिडिओमध्ये ऐकले की वंजारडेच जाऊ द्या, म्हणजे इतके नीच विचार ह्या जरांगेच्या लोकांचे येतं आणि हे विचार संपले पाहिजे. खरं तर मराठा समाजातल्या सुज्ञ लोकांनी आता समोर यावं आणि भिकार टोचसोट विचार असणाऱ्या जरांगेच्या विचारसरणी संपून टाकावी. जरांगे निवड निजामाच्या विचारसरणीचा, निजामाची विचार आचार सगळे निजामाचे त्याला मान्य येतं, त्याला डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान मान्य नाही, फुलेशाहू आंबेडकरांचे विचार मान्य नाहीत. त्यामुळे फुलेशाहू आंबेडकरांचे विचार मानणारे, डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान मानणारे अनेक मराठा समाजातील नेते आहेत, विचारवंत आहेत, त्यांनी आता समोर यावं आणि जरांगेला दूध जशा तसं उत्तर देऊन समाजाचं प्रबोधन करण्याचं काम करावं.
बरं, तुम्ही म्हणताय त्यांनी समोर यावं आणि या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबायला हवं असं म्हणताय, पण दुसरीकडे मनोज जरांगे तर डायरेक्ट म्हणताय की मराठा समाजाने ओबीसीच्या या 2-3 जाती सोडल्या, समूह सोडले तर इतर जातींना जवळ करावं, यांना बाजूला सरावं, म्हणजे कुठेतरी ते तुम्हाला वाळीत टाकण्याचं काम करत नाहीत का?
आता बेकार चोटाने काही म्हटलं तर कोण कोणाला वाईट टाकीन, तो काय हे, अरे एक तर तोच शहाणुकळी मराठा नाहीये, तो स्वतः शहाणुकळी म्हणून घेण्यासाठी तडफडतोय, आपटो आपटो घेतोय आणि त्याच्या आसपास जेवढे लोक आहेत ते शहाणुकळी नाही, तर शहाणुकळी लोक असं करू शकत नाहीत. जे छत्रपती शिवरायांना मानणारा मराठा, संभाजीराजेंना मानणारा मराठा अशी रिकामी कामं करत नाही, जाती जाती तेढ निर्माण करत नाही. हे जरांगे निव्वळ भिकारचोट आहे, जरांगे निजामाच्या विचाराचा आहे, जरांगे निजामाच्या आचाराचा, त्यामुळे त्या जरांगेला महत्व देणं आता बंद करावं. जरांगेला काय करायचं त्याला शुभेच्छा.
बरं, तुम्ही निजामाच्या याचे म्हणताय, पण ते तर म्हणताय की राजस्थानमधून तुम्हाला मारून इकडे पाठवलेलं आहे फटके देऊन.
त्यालाच विचारा, त्या अगोदर मराठा समाज कुठून आलेला आहे आणि इकडे फटके देऊन पाठवलंय की ते अभ्यास कर म्हणा, त्याचा चौथी नापासला काय शिकवत आहो, त्याचा अभ्यासच नाही, त्यांनी कधी पुस्तक वाचलेत का नाही काय माहित. त्याला फक्त गांजा ओढणे, देशी दारू पिणे असे रिकामी कामं त्यांनी जो लहान असताना केले. योगायोगाने अनावधानाने बारामतीच्या करामती काकाच्या आशीर्वादाने तो आंदोलनात यशस्वी झाला आणि कुठेतरी लोकांनी त्याला डोक्यावर घेतलं, परंतु लोक आता खाली आपटून त्याला पाय चेंगरल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत.
कुठे वाटत नाही का तुम्हाला की ज्या आधी मागण्या होत्या मराठा समाजाचे अनेक आंदोलन झाले, उपोषण झाले, पण आता कुठेतरी भरकट चाललंय हे सगळ्या काही गोष्टी आहेत ज्या
मराठा समाजालाच कळायला लागले, भरकटायला लागले आंदोलन आणि मराठा समाजातील आता हुशार लोक बोलायला लागले, त्यामुळं आता काही आपल्याला बोलायची गरज नाही. मराठा समाजामध्ये विद्वान लोक आहेत, ते बोलतील आणि जरांगेला जसं तसं उत्तर देतील आणि आंदोलन भरकटलेलं मराठा समाजाला सांगतील आणि मराठा समाज सुद्धा त्याच्यापासून दूर होईल.
शेवटचा असेल. आता या सगळ्या घडामोडी होतच आहेत, आंदोलने होत आहेत, उपोषण होत आहे, पण ही परिस्थिती कुठेतरी सुधारायला हवी. जसं पहिल्या सुरुवातीला आपण जसं गावखेड्यात मराठा ओबीसी एकत्र होऊन राहत होतो, आता कुठेतरी चित्र बदललेलं आहे, पण ही परिस्थिती पुन्हा तशी होण्यासाठी तुम्ही काही भूमिका घेणार आहात का आणि तुमच्या तरुणांना, समाजाला काय तुमचा सल्ला असेल या सगळ्या गोष्टीवर?
हे बघा, ओबीसी समाजाने कुठेही वाद वाढवण्याचं कृत्य किंवा वक्तव्य केलेलं नाही, करत नाहीत. अक्षरशः आमच्या तरुणांवर हल्ले होते आणि त्याचं समर्थन जरांगेची झुंडशाही करत असेल तर जरांगेने ठरवावं वाद वाढवायचा का बंद करायचा, जरांगेने ठरवावं तणाव वाढवायचा आहे का कमी करायचा. आम्ही तर महाराष्ट्र शांत करण्यासाठी, तणाव शांत करण्यासाठी आम्ही सल्ला देऊन तो कोण ऐकणार आहे?
पण तुमचा काही सल्ला असेल ना? त्यांना नाही, पण तुमच्या समाजातील लोकांना.
त्याला आमच्या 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 समाजाच्या लोकांना सल्ला द्यायची गरज नाही. आमचे सामान्य गोरगरीब लोक आहेत, आमचे लोक त्याच्या झुंडशाहीसारखे माजुरडे नाहीत, आमचे शांत संयमी लोक आहेत.
बरं ते जाऊ द्या, ही परिस्थिती शांत व्हावी काय वाटतंय, काय व्हावं?
हे बघा, ते जरांगीनीच ठरावं आता, कारण की ते आमच्या हातात नाही. जरांगेची झुंडशाही शांत झाली तर आमचे लोक शांत होतील, कारण की आमचे लोक काम करणारे आहेत, कष्ट करणारे आहेत. आमचे लोक पोटाला पोटभर मिळण्यासाठी त्यांना काम केल्याशिवाय पर्याय नाही. आमच्या लोकांना वाद निर्माण करण्यात कुठला रस नाही. जरांगेचे लोक सगळे म्हणजे माफिया आहेत, त्यामुळे त्यांना वाद निर्माण करायचा, दहशत निर्माण करायची, बाकी काही नाही.
आम्ही सुरुवातीपासूनच शांत आहोत, आम्हाला वाद नकोय. त्यांनी सुद्धा बोलताना वाद होणार नाही असं काहीतरी बोलावं आणि त्यांनी सुद्धा आता ह्या सगळ्या गोष्टी शांतपणे कराव्यात असंही नवनाथ वाघमारे यांचं म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.